नमस्कार.
नमस्कार.
आप्पा, आपलं नाव काय?
राजेंद्र पोपटराव गदादे, तांदळी.
तर आम्ही तांदळी गावामध्ये अ, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा निवडणुकीसंदर्भात आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. तर अ, नि निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे समोरासमोर अ, लढत आहे. तर अ, यामध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोण हवा आहे?
माऊली आबा कटके.
माऊली आबा कटकेच का?
माऊली आबा कटके म्हणजे एक अ, नवीन चेहरा आहे, म्हणजे कोरीपाटी आहे, तरुण आहे आणि एक अ, मनमिळाऊ आणि सर्वांना सामावून घेऊन सर्वसामान्य माणसांच्यात मिसळून प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात सामावणारं एक आगळं वेगळं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं हा जो युवक वर्ग आहे तो त्यांच्याकडे आता आकर्षित होत चाललेला आहे.
तर अ, कालच्या पवारसाहेबांच्या सभेचा हे- यावर काय परिणाम होऊ शकतो?
कसं असतं, सभा आता प्रत्येक अ, राजकीय पक्षाच्या सभा होत असतात आणि पवारसाहेब हे प्रत्येक माणूस त्यांना आदरणीय मानतो आहे आणि ज्यावेळेस कुठल्या पण राजकीय पक्षाची सभा असते त्यावेळेस संपूर्ण तालुक्यातून कार्यकर्ते गाड्याच्या गाड्या बाहेरून येत असतात. त्याच्यामुळं आणि अशोक बापूंच्या बाबतीत आपण विचार केला तर ते वीस म्हणजे दहा वर्ष आमदार आहेत, वीस पंचवीस वर्ष कारखान्यात चेअरमन आहेत. त्याच्यामुळं त्या ठिकाणी तेवढी गर्दी जमणं ही अपेक्षितच आहे, पण त्या गर्दीचा परिणाम म्हणजे सगळ्या मतदारसंघाचा निकाल नाही.
आमदार अशोक बापू पवार यांच्या निष्ठा या विषय विषयावर तुम्ही काय बोलू शकता?
नाही, त्यांच्या <clears throat> म्हणजे निष्ठेचा जो विषय आहे त्याच्या मी खोलात जाऊ इच्छित नाही, परंतु त्यांची ड्रॉबॅक सांगण्यापेक्षा माऊली आबा कटके हे उमेदवार मला म्हणून जास्त भावतात. त्याचं कारण काय आहे की त्यांनी आत्ता उज्जैनची ट्रिप काढली. ज्यावेळेस उज्जैनची ट्रिप काढली त्यावेळेस त्यांनी चाळीस ते पन्नास हजार लोकांना त्या ठिकाणी देवदर्शन घडून आणलं. तर ते फक्त देवदर्शन त्यांनी घडून आणलं नाही, तर ज्यावेळेस त्यांनी तीन तीन हजार लोकं रेल्वेमध्ये नेली तर ते रेल्वेमध्ये प्रवास करताना त्यांनी त्यांच्या घरच्या माणसांसहित रेल्वेमध्ये त्या लोकांच्याबरोबर प्रवास केला. त्या लोकांच्या प्रत्येक माणसाच्या डब्यात जाऊन प्रत्येक माणसाच्या बाकड्यात जाऊन त्यांनी प्रत्येक माणसासंग संवाद साधला आणि ते संवाद साधत असताना ज्यावेळेस जेवण वाढण्याची वेळ येईल त्यावेळेस त्यांनी जेवण वाढण्याची भूमिका घेतली. ज्यावेळेस झोपण्याची वेळेस वेळ येईल त्यावेळेस त्यांनी खाली रेल्वेमध्ये बोगीत एकदम खाली झोपण्याचं त्यांनी तिथं तयारी दाखवली. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी त्या डब्यामध्ये जी लोकं त्या ठिकाणी यात्रेकरू म्हणून प्रवास करीत होते तर त्या लोकांना त्या गोष्टी बावलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं जी लोकं उज्जैनच्या यात्रेला गेली तर ती लोकं कोणत्या पण परिस्थितीत माऊली आबा कटकेंना मतदान केल्याशिवाय राहत नाही, हे माझं मत आहे.
आमदार अशोकबापू पवारांचा विकास भरपूर विकास केला. आमदार पवारांनी विकास भरपूर.
ठीक आहे आता काय? आमदार अ, आशुबापू पवार यांच्या अ, सभेतल्या वक्तव्यानुसार मी भरपूर विकास केला आहे, त्या त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
त्यांनी विकास केला असेल, पण आज जर आपण सगळेजण, आम्ही ग्रामीण भागात राहणारी माणसं आहे, <clears throat> आपण सर्वजण शेतकरी, ज्यावेळेस आपण या ठिकाणी शेतकरी म्हणून काम करतो किंवा आपलं जीवन जगतो त्यावेळेस आता इथून पुढून एक पाचशे अठ्ठेचाळीस म्हणून नॅशनल हायवे गेलेला आहे, लातूर मुंबई हायवे.
हं, हं, हं.
ज्यावेळेस मी शेती करतो त्यावेळेस इथून नॅशनल हायवे जातोय का नाही जातोय ह्याच्याशी मला काही फारसा फरक पडत नाही.
हं,
एखाद्या रस्त्याचं काम कमी झालं तरी मला काही फरक पडत नाही. पण प्रत्येक माणूस आज ह्या भागातून जास्त करून शेतकरी त्यांची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. आणि शेतीबाबतीत विचार जर केला तर मी नेहमी सांगत असतो की कांदा आणि ऊस हे दोन पिकं जास्त करून ह्या भागामध्ये नगदी पिकं येतात. मग घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा जो पंचवीस किलोमीटरचा परिघ आहे त्या परिघामध्ये जास्तीत जास्त ऊस त्या ठिकाणी उपलब्ध असतो. आणि प्रत्येक माणसाची अपेक्षा असते की ऊस गेल्यानंतर त्याचं कांद्याचं पीक झालं पाहिजे. पण गेल्या दोन वर्षापासून घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं लोकांचे ऊस वेळेवर जात नाहीत आणि लोकांचा ऊस वेळेवर न गेल्यामुळं त्यांची कांद्याची लागवड होत नाही किंवा त्यांची कांद्याची लागवड उशिरा होती. ज्यावेळेस कांद्याची लागवड होत नाही त्यावेळेस लोकांना काय होतं की आज आपण पाहिलं मार्केटमध्ये तर सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो असा कांद्याला उच्चांकी बाजार मिळतोय.
हं,
मग ज्या माणसाचा ऊस गेल्या वर्षी गेला नाही, त्याचा कांदा लागला नाही, त्यांना ऊसाची त्या कांद्याची जी रोपं होती ती रोपं त्यांना विकून टाकायला लागली आणि त्यांचा कांदा लागला गेला नाही.
हं,
ज्या लोकांचा कांदा लागला त्यांचा कांदा लेट लागला, ज्यांचा कांदा लेट लागतो डिसेंबरनंतर जानेवारी फेब्रुवारी महिन्यात, तर त्या कांद्याचं उत्पन्न एकदम घटून जातं.
हं,
मग ज्यावेळेस आपला कारखाना बंद असल्यामुळं कारखान्याला लोकांचे ऊस वेळेत गेले नाही, त्यामुळं काही लोकांची कांदा लागवडच झाली नाही. ज्या लोकांची लागवड झाली त्यांची उशिरानं झाली आणि त्यांची उशिराने लागवड झाल्यामुळं कांद्याचं उत्पन्न घटलं.
हं,
आणि शेतकऱ्याला कधीतरी अशी संधी येते की सत्तर ऐंशी रुपये बाजार हा कांद्याला नेहमी नसतो, पण एक तीन चार वर्षातून संधी येते आणि त्यावेळेस शेतकऱ्याला ज्या अडचणी असतात त्या अडचणीतून बाहेर पडायला एक चांगला मार्ग मिळत असतो.
हं.
पण आज कांद्याचे बाजार सत्तर ऐंशी रुपयावर गेल्यात, पण गेल्या वर्षी दुर्दैवानं घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं लोकांचं कांद्याची पिकं झाली नाही, ज्यांची झाली त्यांची उशिरा झाली आणि त्यांचं उत्पन्न घटलं आणि त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही किती कोटी रुपयाचा तिकडे विकास केला ह्याच्यापेक्षा आज शेतकऱ्याच्या घरात येणारे पैसे घोडगंगा सहकारी साखर कारखान्यामुळे आलं नाही, त्याच्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थाने नाराज आहे.
आणि अ, शेवटचा प्रश्न असा आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अ, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध केल्यात, त्याच्यावर शेतकरी म्हणून अ, खुश आहात का तुम्ही?
आता केंद्र सरकारच्या बाबतीत विचार केला तर पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतात. आजपर्यंत जर आपण इथून पाठीमागच्या इतिहासात पाहिलं तर कधीही केंद्र सरकारने शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी म्हणून असा एक रुपया आजपर्यंतच्या इतिहासात दिलेला मला आठवत नाही.
हं,
त्याच्यामुळं आज नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यापासून पी एम किसान योजना आलेली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळत आहेत. आणि दोन हजार रुपये ही काही लोकांना समजा जे मोठे शेतकरी आहेत त्यांना कमी वाटत असेल, पण काही काही एकदम सामान्य शेतकरी असतात, त्यांचं बजेट कमी असतं, त्यांना जर दोन हजार रुपये मिळाले तर त्यांच्यासाठी ही गोष्ट फार मोठी.
हं, हं,
दुसरी गोष्ट, आज राज्य शासनाच्या माध्यमातून महिलांना लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये महिन्याला मिळतात.
हं,
तर ते पंधराशे रुपयेसुद्धा आजपर्यंत त्या योजनेवर टीका होती की त्याच्यावर अशा प्रकारची टीका होती की राज्य सरकारने एका हाताने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने त्यांनी लाडक्या भावाचा खिसा कापला आणि तेलाच्या डब्याची किंमत वाढवलेली.
हं, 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 हं.
पण आपण जर बघितलं तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून प्रत्येक गोष्टीची महागाई ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
वाढत आहे.
म्हणजे ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार असेल किंवा पहिलं राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असेल त्यांच्या काळात पण महागाई वाढतच होती, पण त्यावेळेस लाडक्या बहिणीला दीड रुपया पण मिळत नव्हता.
हं. नाही.
पण आज टीका काय होती की तुम्ही एका हाताने पैसे दिले आणि दुसऱ्या हाताने महागाई केलेली. पण महागाई त्यावेळेस पण होती, महागाई आज पण असणार आहे, महागाई उद्या पण होत राहणार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या किमती दिवसेंदिवस वाढत जातात.